ललिता त्रिपुर सुंदरी या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आजपासून आपण चाणक्य नीतींचा काही श्लोकांवर चिंतन करणार आहोत. एक एक श्लोक घेऊन आपण त्या ठिकाणी आपल्या जीवनाचा उद्धार कसा होईल आणि आपल्याला चाणक्य नीती कशी आचरणामध्ये आणता येईल याचा छान विचार आपण त्या ठिकाणी करणार आहोत. प्रथम श्लोक चाणक्यांचा मी घेतला आहे. अत्यंत कोपाः कटुताच वाणी दरिद्रता च स्वजनेषु वैरः नीचप्रसंगाः कुलहीन सेवा चिन्हानि देहे नरकास्थितानाम. चाणक्य बोलतात, अत्यंत कोपाः कटुताच वाणी. नरकामध्ये जाण्याचे काही सहा चिन्ह चाणक्यांनी सांगितलेत की नरकामध्ये कोण कोण जातं. तर प्रथम सांगितलं अत्यंत कोपाहा, जो व्यक्ती अत्यंत रागिष्ट आहे असा व्यक्ती प्रथम नरकामध्ये जातो. कुठल्याही कारणाने काहीही झालं तरी कुठल्याही प्रसंगाला मनुष्याने कधीही राग येऊ देऊ नये हे आपल्याला चाणक्य सुचवतात. म्हणून अत्यंत कोपाहा कटुताच वाणी आणि अत्यंत कोपाहा कटुताच वाणी, परत राग आल्यानंतर कटू शब्द बोलू नये. कदाचित जर राग आला तर डोकं शांत ठेवण्याचा प्रयत्न करावा आणि डोकं शांत नाही ठेवता आलं तर कटुताच्या वाणी, आपल्या मुखातनं काही ना काहीतरी अपशब्द बाहेर पडतात. आणि त्यानंतर कर्कश ओरडणे, कर्कश आवाजामध्ये बोलणे, उच्च स्वरामध्ये बोलणे आपल्याला त्या ठिकाणी देखील नरकाचं चिन्ह म्हणून चाणक्यांनी सुचवलंय, सांगितलंय. पुढे चाणक्य बोलतात, दरिद्रताच स्वजनेषु वैरहा, आपल्या आप्तेष्ट, आपल्या नातेवाईकांशी कधीही वैर घेऊ नये. एखादा <clears throat> आपला हितचिंतक व्यक्ती जर असेल त्याबरोबर कधीही आपण वैर भावना, त्या व्यक्तीबद्दल त्या काही वाईट भावना अंतःकरणामध्ये ठेवू नये, हे चाणक्य आपल्याला त्या ठिकाणी सांगतात. स्वजनेषु वैरहा, आपल्या नातेवाईकांबरोबर कधीही आपण शत्रुत्व पत्करू नये, कधीही त्यांच्याबरोबर शत्रुत्वाची भावना कधी ठेवू नये. त्यानंतर चाणक्य बोलतात, नीच प्रसंगाः कुलहीन सेवा, चारित्र्यहीन असणाऱ्या व्यक्तींची सेवा कधी करू नये. काय आहे याच्यामध्ये गंमत अशी धर्मशास्त्र सांगतं, आपण परमात्म्याची सेवा करतो तर परमात्म्याचे काही गुण आपल्यामध्ये यायला लागतात. उदाहरणार्थ तुम्ही श्रीकृष्ण परमात्म्याची सेवा करतात तर तुमच्यामध्ये श्रीकृष्णासारखा रंग, श्रीकृष्णासारखं रूप, श्रीकृष्णासारखी गोभक्ती, श्रीकृष्णासारखी साधू ब्राह्मणांची सेवा करण्याची बुद्धी आपल्याला त्या ठिकाणी होते. जे गुण ज्या व्यक्तीमध्ये आहेत ते गुण आपल्यामध्ये येतात केव्हा, जेव्हा आपण त्या व्यक्तीची सेवा करतो. म्हणून धर्मशास्त्र नेहमी म्हणायचं, श्रुती म्हणते मेधावी वृद्ध सेवया, जर वृद्धांची जर सेवा केली तर तो व्यक्ती मेधावी होतो म्हणे.
म्हणून आपल्याला गुरुजनांची सेवा करायला धर्मशास्त्र त्या ठिकाणी सांगतं, म्हणजे त्यांचे गुण आपल्यामध्ये येतात. आणि जर आपण कुलहीन सेवा, जर कधी एका कुलहीन स्त्री किंवा कुलहीन पुरुषाची जर सेवा केली तर ते सगळे अवगुण आपल्यामध्ये येतात. म्हणून आपण त्याच्याबरोबर देखील नरकामध्ये जाण्यास पात्र होतो. म्हणून नरकामध्ये आपल्याला जायचं नाही. म्हणून कुलहीन व्यक्तीची कधी सेवा करू नये. चाणक्य बोलतात, पुन्हा बोलतात, चिन्हानि देहे नरकस्थितानाम, हे सगळे नरकामध्ये जाण्याचे चिन्ह आहे. बघा, उदाहरण देऊन सांगतो तुम्हाला. अत्यंत कोपः, दुर्योधन अत्यंत रागिष्ट, कटुताच वाणी, पुन्हा राग आल्यानंतर प्रचंड बोलणारा, पांडवांबद्दल इतका द्वेष, विशेष करून भीमाबद्दलचा द्वेष, लहानपणीच भीमावर विषप्रयोग झाला, आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि अंततः गत्वा त्याचं मरण कसं आलं पहा. त्यानंतर अत्यंत कोपः कटुताच वाणी स्वजनेषु वैरः, कधीही दरिद्रताच स्वजनेषु वैरः, आपल्या आपतेष्टांबरोबर कधीही वैरभाव घेऊ नये, वैरत्व त्यांच्याबरोबर शत्रुत्व कधीही पत्करू नये. त्यानंतर चाणक्य म्हणतात कुलहीन सेवा, कुलहीन व्यक्तीची कधी सेवा करू नये. चारित्र्य संपन्न व्यक्ती असेल तर त्यांच्याबरोबरच आपण त्या ठिकाणी काही ना काहीतरी संपर्क ठेवावा, त्यांच्याबरोबरच आपण काहीतरी सेवा म्हणा किंवा अन्य काही चिंतन म्हणा आपण त्या ठिकाणी करू शकतो, बोलू शकतो, संग त्यांच्याबरोबर करू शकतो. पण जे चारित्र्यहीन स्त्री पुरुष आहे त्यांच्याबरोबर कधीही एक क्षण देखील आपण घालवू नये. एक उदाहरण तुम्हाला जर द्यायचं झालं तर बघा, भागवतामध्ये अजामिळाची कथा येते. आता त्याला नंतर तो नामस्मरणाच्या आश्रयाने, नामाच्या आश्रयाने भगवत प्राप्ती झाली, हा सगळा भाग वेगळा आहे. परंतु जेव्हा अजामिळाला एका वेश्येचं दर्शन होतं, क्षणमात्र वेश्येचं झालेलं दर्शन जेव्हा अजामिळाला सगळा धर्म सोडायला लावतं, त्या पद्धतीने आपण जर एका अधर्म व्यक्ती स्त्री पुरुषाबरोबर जर कधी एक क्षण देखील जर कधी घालवला गेला तर आपल्या अख्ख्या आयुष्याचं पतन झाल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्याला चाणक्य सुचवताय, सांगताय. म्हणून आपण त्या ठिकाणी नेहमी चांगल्याची संगत करावी. कधीही व्यभिचार आपल्या हातून होता कामा नये, व्यभिचार दोष आपल्याला लागता कामा नये, याचं आपण जास्तीतः स्वतःचं संरक्षण मात्र केलं पाहिजे. बघा, भगवान श्रीकृष्ण बोलतात गीतेमध्ये, भगवंतांनी एक वाक्य फार सुंदर सांगितलंय, आपण स्वतःच शत्रू आहे. जर आपल्याला आपलं आत्महित जर कळत नसेल तर आपण आपलं स्वतःच शत्रू आहे म्हणा.
तर याच्यापेक्षा आपला सगळ्यात मोठा अपराध काय असू शकतो की आपण आपल्या आत्मा उद्धाराचा विचार न करता केवळ एखाद्या विषय सुखासाठी एखाद्या स्त्री पुरुषाच्या मागे धावणं किंवा अन्य विषयांच्या मागे धावणं, ते ही कुलहीन सेवा. जी कुलहीन आहे, ज्यांना कुठलाही आपण जसं इंग्रजीमध्ये म्हणतो फॅमिली बॅकग्राऊंड नसणं, एखाद्या व्यक्तीला काही जर कौटुंबिक जर काही पार्श्वभूमी जर नसेल किंवा एखाद्या सत्व जर स्त्री पुरुषामध्ये कुठल्याही प्रकारची सात्विकता नसेल किंवा अन्य काही चांगले धार्मिक गुण जर नसतील आणि आपण त्यांच्याबरोबर जर किमान चांगले दोन शब्द जरी बोलायचे झालं तरी आपलं त्या ठिकाणी पतन होतं. म्हणून धर्मशास्त्रांनी सांगितलंय, नेहमी स्वतःचं संरक्षण या बाबतीत नक्की करा, कारण तिथून सुटका लवकर होत नाही. एखाद्या वेळेला शत्रूने छातीवर वार केला तो भाग वेगळा आहे. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम, भगवान तेही सांगतात, त्यालाही तिथं स्वर्ग मिळेल, त्यात शंका नाही. परंतु असा जर आत्मघात होत असेल ना, तर त्याला परमात्मा देखील आपल्याला कधीही यातून वाचवू शकणार नाही. जोपर्यंत आपल्याला ज्ञानबुद्धी नाही तोपर्यंत ठीक आहे, पण एखाद्या विषयात विशेष करून जर ज्ञान झालं की ही गोष्ट करणं चूक आहे आणि जर वारंवार जर ती गोष्ट झाली तर ते मात्र महापाप आहे, लक्षात ठेवा. पुन्हा नामापराध पुन्हा करू नये. नामापराध म्हणजे आपल्याला नेहमी धर्मशास्त्रामध्ये उदाहरण दिलं जातं, पुराणांमध्ये कथेमध्ये उदाहरण नेहमी सांगितलं जातं की जर आपल्या हातून काही मोठे पाप जर झाले तर आपण नामस्मरण करावं, म्हणजे त्या पापाचं प्रायश्चित आपल्याला मिळतं आणि त्यातनं आपण मोकळं होतो. ते कुठपर्यंत ठीक आहे, जोपर्यंत आपल्याला ते पाप आहे की पुण्य हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत. पण एकदा कळालं की हे पाप आहे, पुन्हा नामापराध करायचा म्हणजे पाप करून पुन्हा नामस्मरण करायचं, हा नामापराध जर केला तर आपली त्यातनं सुटका होत नाही. म्हणून त्या ठिकाणी आपण नेहमी चांगल्यांची संगत करावी आणि नेहमी नरकापासून स्वतःला वाचवून घ्यावं. नरक हे काही चांगलं ठिकाण नाहीये, तिथं तो काय एखादा पुरस्कार नाहीये, आपल्याला सगळ्यात मोठा झालेला धक्का आहे. सगळ्यात म्हणजे जसं एखादा शारीरिक वेदना जसं माणसाला होतात आजारी असल्यानंतर, तेव्हा आत्म्याला किती वेदना होत असेल सूक्ष्म शरीराला विचार करा. म्हणून स्वतःचं संरक्षण त्या ठिकाणी करून घ्या. आपण याच पद्धतीने एक एक श्लोक चाणक्यांचे बघू, उदाहरणासहित बघू. आपण आपल्या जीवनाचा उद्धार कसा करून घेता येईल, कसं आपल्याला चांगलं आचरण करता येईल, कसे चांगले विचार ठेवता येतील, व्यसनापासून कसं आपल्याला दूर जाता येईल, नातेवाईकांबरोबर आपण कसा चांगला त्या ठिकाणी संपर्क ठेवू शकतो, किंवा नाही काही चांगला संपर्क, किमान आपण गोड कोणाशी चांगलं मुखामध्ये साखर ठेवून बोलू शकतो, असा आपण प्रयत्न नक्की केला पाहिजे आणि नक्की नामस्मरण करून आपण आपल्या जीवनाचा उद्धार त्या ठिकाणी करून घ्यावा.
असंच आपल्याला त्या ठिकाणी धर्मशास्त्र शेवटी सांगतं. म्हणून प्रत्येकाला विनंती आहे की जास्तीत जास्त सर्वांनी नामस्मरण करा, रामकृष्ण हरी जप करा, गोमातेची सेवा करा आणि राष्ट्राच्या प्रती प्रेम ठेवा. रामकृष्ण हरी. श्री मात्रे नमः.